इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग 1 मधील सराव संच 3.4 मधील पहिली 3 उदाहरणे. शाब्दिक उदाहरणे आहेत, म्हणजे या ठिकाणी आपल्याला अंकगणिती श्रेणीचे उपयोजन करायचे आहे. कसे करतात ते आपण शिकून घेऊया. म्हणजेच शाब्दिक उदाहरणे आली तर त्यांचं आपल्याला कशा पद्धतीने उकल काढायची आहे, सूत्रांचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. चला मग, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि पटापट व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. पाहूया पहिलं उदाहरण. पहिलं उदाहरण आहे, सानिकाने 1 जानेवारी 2016ला ठरवले की त्या दिवशी रुपये 10, दुसऱ्या दिवशी रुपये 11, तिसऱ्या दिवशी रुपये 12 अशा प्रकारे बचत करत राहायचे. तर 31 डिसेंबर 2016 पर्यंत तिची एकूण बचत किती झाली? पाहूया मग या प्रश्नाची उकल कशा पद्धतीने काढायची आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी सानिका नावाची एक मुलगी आहे. ती ठरवते आहे की 1 जानेवारी 2016 म्हणजेच वर्षाच्या पहिल्या दिवशी, 2016 हे वर्ष आहे, त्याच्या पहिल्या दिवशी ती ठरवते आहे की त्या दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी ती 10 रुपये बचत करणार आहे, दुसऱ्या दिवशी 11, तिसऱ्या दिवशी 12 आणि अशा पद्धतीने ती एक एक रुपया वाढवत नेणार आहे आणि वर्षभर दररोज एक एक रुपया वाढवत ती बचत करणार आहे. आणि वर्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे 31 डिसेंबर 2016 पर्यंत तिची किती एकूण बचत होत आहे ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. म्हणजेच काय की या ठिकाणी आपण पाहू शकतो की जी अंकगणिती श्रेढी तयार होत आहे या उदाहरणावरून तयार झालेली अंकगणिती श्रेढी कशी राहील? ती राहील, पहिले पद असेल 10, दुसरे असेल 11, तिसरे 12, 13 आणि अशा पद्धतीने ती अंकगणिती श्रेढी शेवटी 2016च्या 31 डिसेंबर पर्यंत चालणार आहे. मग आपल्याला या ठिकाणी पहिले पद मिळतंय ए बरोबर 10, त्याचबरोबर आपल्याला सामान्य फरक पण माहिती आहे, दुसरे पद वजा पहिले पद T2 वजा T1, T2 आहे 11 वजा T1 आहे 10 बरोबर 11 मधून 10 गेले 1, सामान्य फरक D बरोबर 1, D बरोबर 1, A बरोबर 10, आणि बघा या ठिकाणी आपण जर पाहिलं तर 2016 हे वर्ष आहे आणि प्रत्येक वर्षी 365 दिवस असतात, परंतु 4-4 वर्षानंतर लीप वर्ष देखील येत असते. म्हणून या प्रश्नांमध्ये, शाब्दिक उदाहरणांमध्ये ही काळजी घ्यायची आहे की दिलेला प्रश्नामध्ये दिलेलं जे वर्ष आहे ते लीप वर्ष आहे की सामान्य वर्ष आहे. 2016 पाहिलं तर याला 4ने निशेष भाग जातोय, म्हणजे हे लीप वर्ष आहे आणि लीप वर्षामध्ये जे एकूण दिवस असतात ते 366 असतात. आणि म्हणून उदाहरणात ते मेन्शन करायला विसरायचं नाही की 2016 हे लीप वर्ष आहे आणि या वर्षातले जे एकूण दिवस असणार आहेत ते असणार आहेत 366. आता आपल्याला 366 दिवस त्या सानिकाने दररोज केलेली जी बचत आहे ती तिची एकूण बेरीज काढायची आहे. पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या 366व्या दिवसापर्यंत तिने गोळा केलेली एकूण रक्कम किती आहे ती आपल्याला काढायची आहे. आणि एकूण रक्कम, एकूण बेरीज काढायची असेल तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याला SN चं सूत्र वापरतो आपण आणि म्हणून SN बरोबर N छेद 2 कंसात 2a अधिक कंसात n वजा 1 कंस पूर्ण गुणिले d. SN चं सूत्र वापरलं. आता आपल्याला काढायचे आहे SN. किती दिवसांची बेरीज काढायची आहे? 366 दिवसांची. म्हणून S 366, N म्हणजे एकूण किती दिवस? 366 भागिले 2 कंसात 2a. 2a म्हणजेच 2 गुणिले a आणि a किती आहे? A आहे पहिले पद 10 अधिक कंसात n म्हणजे 366 वजा 1 गुणिले d, सामान्य फरक किती आहे? तो आहे फक्त 1. दररोज ती 1-1 रुपया वाढवणार आहे. आता अतिशय सोपं असं हे गणित आहे. सर्व किमती आपल्याकडे आहेत, n आहे, a आहे, d आहे, फक्त आपल्याला सूत्रात किमती टाकायच्या आहेत आणि उत्तर काढायचं आहे. 366 बरोबर 366 भागिले 2, 366ला 2 ने भागितलं तर बे एक बे, बे एक बे, खाली उरला 1, बे आठ 16 आणि बे त्रिक 6, 183 उत्तर येत आहे. कंसात अगोदर गुणाकार बे दहा 20 अधिक कंसातली क्रिया 366 वजा 1 365 आणि 365 गुणिले 1 365 1 365.
मग करायची यांची बेरीज. 183 गुणिले 365 अधिक 20 385. आता 183 गुणिले 385 यांचा करायचा गुणाकार आणि तो गुणाकार वेळ वाचवण्यासाठी मी अगोदरच करून ठेवलेला आहे, तर तो येतो आहे S 366, याचा गुणाकार येतो आहे 70,455. हा गुणाकार तुम्ही करून बघा, 70,455 तो येतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी S 366 म्हणजे 366 दिवसांची जी एकूण बेरीज, एकूण तिची बचत होणार आहे ती होणार आहे 70,455. आणि त्यांनी आपल्याला विचारलंय की 31 डिसेंबर 2016 पर्यंत तिची एकूण किती बचत झाली, तर आपण या ठिकाणी लिहू शकतो की सानिकाने 31 डिसेंबर 2016 पर्यंत 70,455 रुपयांची बचत केली. अशा पद्धतीने अतिशय सोपा असा हा पहिला प्रश्न होता. आता पाहूया उदाहरण दुसरे. दुसरं उदाहरण आहे, एका गृहस्थाने 8,000 रुपये कर्जाऊ घेतले आणि त्यावर 1360 रुपये व्याज देण्याचे कबूल केले. प्रत्येक हप्ता आधीच्या हप्त्यापेक्षा 40 रुपये कमी देऊन सर्व रक्कम 12 मासिक हप्त्यात भरली. तर त्याने दिलेला पहिला व शेवटचा हप्ता किती होता? बघा, एक गृहस्थ आहे, त्याने 8,000 रुपये कर्ज घेतलेलं आहे आणि कर्ज 8,000, त्यावर तो व्याज देणार आहे 1360 रुपये. अशी तो एकूण रक्कम जो देणार आहे, एकूण रक्कम त्याला जी द्यावी लागणार आहे ती म्हणजे 8,000 अधिक 1360 बरोबर 9,360 रुपये तो देणार आहे. आता तो प्रत्येक हप्ता आधीच्या हप्त्यापेक्षा 40 रुपये कमी देणार आहे आणि ही सर्व रक्कम तो 12 मासिक हप्त्यात भरणार आहे, ॲक्च्युली भरलेली आहे. तर त्याने दिलेला पहिला आणि शेवटचा हप्ता किती होता हे आपल्याला काढायचं आहे. आता बघा, त्याने भरलेले जे हप्ते आहेत ते आहेत 12, म्हणजे n बरोबर 12, 12 मासिक हप्ते आहेत. n बरोबर 12 आपल्याला माहिती आहे. आपल्याला a बरोबर माहित नाही, a किती आहे, a काढायचा आहे पहिला हप्ता, आणि d आपल्याला माहिती आहे, कारण ते त्यांनी दिलेलं आहे. प्रत्येक हप्ता त्याने आधीच्या हप्त्यापेक्षा 40 रुपये कमी म्हणजे वजा 40 हा सामान्य फरक असणार आहे. तर मग आपल्याकडे त्याने दिलेली एकूण रक्कम जी आहे म्हणजे 12 हप्त्यामध्ये म्हणजे S12 मध्ये त्याने 9360 रुपये भरलेले आहेत. एवढं सर्व साहित्य आपण या ठिकाणी गोळा केलेलं आहे उदाहरणावरून. आता आपल्याला ए काढायचा आहे, त्यासाठी आपण SN चं सूत्र वापरूया. SN बरोबर N छेद 2 कंसात 2a अधिक n वजा 1 गुणिले d. या ठिकाणी SN म्हणजे S12 बरोबर n म्हणजे 12 छेद 2 कंसात 2a अधिक n म्हणजे पुन्हा 12 वजा 1 गुणिले d आहे ऋण 40, ऋण 40. मग S12 किती आहे? S12 आहे 9360 बरोबर बे एक बे बेसक 12 6 कंसात 2a अधिक 12 वजा 1 11 गुणिले ऋण 40. हा गुणाकार आता करून घेऊया आणि हा 6 इकडं पक्षांतर करून घेऊया, म्हणजे हे पण थोडं सोपं होईल. म्हणून 9360 हा या ठिकाणी गुणणारा 6 पक्षांतर केल्यानंतर याला भागेल, बरोबर. इकडे काय उरलं मग 2a अधिक 11 चौक 44 ऋण, म्हणजे या ठिकाणी ऋण 44 11 0 0 2a वजा 440, कंस नाही दिला तरी चालेल. 9360 भागिले 6, 6 1 6, 6 1 6, खाली उरले 3, 6 पंचे 30, खाली उरले 3, त्याच्यावर घेतला 6, 6 6 36 आणि 6 0 0, 1560, 1560 बरोबर 2a वजा 440 वोल्टचा झटका. या 440चं पक्षांतर करू, संख्येकडे संख्या आणायची, ऋणचा धन होईल. 1560 अधिक 440 बरोबर तिकडे उरला फक्त 2a. 1560 अधिक 440, 0 0, 6 आणि 4 10, 10 0 हातच्याला 1, 5 आणि 1 6, 6 आणि 4 10, 10 0 हातच्याला 1, 1 आणि 1 2, 2000 बरोबर 2a. आता या 2चं पक्षांतर पुन्हा 2 1 2000 कडे करूया, इकडे ए राहून जाईल, गुणणारा 2 भागेल, म्हणून ए बरोबर 2000 भागिले 2 आणि म्हणून ए बरोबर बे एक बे बे एक बे 1000. पहिले पद आपल्याला मिळालं 1000. पहिला हप्ता कशाचा असेल? 1000 रुपयाचा असेल.
आता आपल्याला पहिला हप्ता मिळाला 1000, आपल्याला अजून काढायचा आहे शेवटचा हप्ता. हप्ते किती आहेत? 12. पहिला हप्ता T1, तर शेवटचा 12वा हप्ता असेल T12. आणि T12 काढण्यासाठी म्हणजे T12 म्हणजे 12वे पद काढण्यासाठी आपल्याला TN चं सूत्र वापरायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी A आहे, D आहे. आता आपण काढू T12. म्हणून TN बरोबर A अधिक कंसात N वजा 1 गुणिले D. TN म्हणजे आपल्याला काढायचा आहे T12 बरोबर A आपल्याकडे आहे 1000 अधिक N, N किती आहेत? 12 आहेत, वजा 1 गुणिले D ऋण 40, सामान्य फरक. T12 बरोबर 1000 अधिक 11, 12 मधून 1 गेला 11, 11 गुणिले 40 ऋण 440. 1000 मधून 440 गेले तर किती उरतील? 560. आणि म्हणून T12 जो असेल म्हणजे 12वा हप्ता जो असेल तो असेल 560. अशा पद्धतीने आपण पहिला हप्ता 1000 आणि शेवटचा हप्ता 560 रुपये या ठिकाणी काढलेला आहे. इथं शेवटी आपण लिहून घ्यायचं आहे की म्हणून पहिला हप्ता 440 व शेवटचा हप्ता 560 रुपये असेल. अशा पद्धतीने अतिशय सोपं उदाहरण हे दुसरं होतं. आता पाहूया तिसरं उदाहरण. मित्रांनो, तिसरं उदाहरण पाहूया. सचिनने राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रांमध्ये पहिल्या वर्षी 5000 रुपये, दुसऱ्या वर्षी 7000 रुपये, तिसऱ्या वर्षी 9000 रुपये याप्रमाणे रक्कम गुंतवली तर त्याची 12 वर्षातील एकूण गुंतवणूक किती? अंकगणिती श्रेढी या ठिकाणी तयार होते आहे. अतिशय सोपं असं हे उदाहरण आहे. अंकगणिती श्रेढी कशी तयार होईल मग? पहिलं पद आहे 5000, दुसरं पद आहे दुसऱ्या वर्षी, पहिल्या वर्षी जसं 5000 आहे तसं दुसऱ्या वर्षी 7000, तिसऱ्या वर्षी 9000. बघा, अंकगणिती श्रेढी आपण पाहूनच तयार करू शकतो. याप्रमाणे त्यांनी रक्कम गुंतवली. 12 वर्षामध्ये त्यांनी एकूण किती गुंतवणूक केली हे आपल्याला बघायचं आहे. एन बरोबर किती मग? 12. एन बरोबर 12. 12 वर्षातील एकूण गुंतवणूक काढायची. एकूण गुंतवणूक म्हणजे एकूण बेरीज. एकूण बेरीज म्हणजे SN चं सूत्र. सोपं आहे, अतिशय सोपं आहे. आणि म्हणून SN बरोबर N छेद 2 कंसात 2A अधिक N वजा 1 गुणिले D. सूत्र पाठच पाहिजे. SN किती? 12 वर्षातील गुंतवणूक म्हणजे S12.
S12 बरोबर 12 एन म्हणजे 12 छेद 2 कंसात 2 ए, ए म्हणजे पहिले पद किती आहे 5000, 2 गुणिले 5000 अधिक कंसात पुन्हा एन, एन म्हणजे 12 वजा 1 गुणिले डी, सामान्य फरक आपण काढायचं विसरलो. ठीक आहे, इथं लिहून घेऊ. ए बरोबर किती आहे 5000 आणि डी बरोबर 7000 मधून 5000 गेले उरतात 2000, सामान्य फरक आहे 2000. S12 काढायचा आहे. बे एक बे, बेसक 12, 6, या ठिकाणी गुणाकार करूया. बे पंचे 10, 10,000 अधिक 12 मधून 1 गेले 11 गुणिले 2000 बरोबर 6 कंसात अगोदर गुणाकार करा, बेरीज करायची नाही, नाहीतर तुम्ही 10,000 अधिक 11 करणार आणि नंतर आलेल्या उत्तराला 2000 ने गुणणार, तसं करायचं नाही. अगोदर कंचे भागू बेवनुसार या ठिकाणी आपण गुणाकार करणार आहोत. तर 10,000 जसाच्या तसा लिहून 11 दुने 22,000 याचं या ठिकाणी उत्तर लिहिलं, बरोबर 10,000 अधिक 22,000 6 गुणिले 10,000 अधिक 22,000 झाले 32,000. 6 गुणिले 32,000, 6 गुणिले 32,000 करूया. चला 3 0 जसेच्या तसे 3 0, 6 दुने 12 2 हातच्याला 1 आणि 6 त्रिक 18, 18 आणि 1 19, 1,92,000 रुपये. S12 किती आहे 1,92,000 रुपये. म्हणजे काय की सचिनची 12 वर्षामध्ये, शेवटी लिहायचं आहे आपण की सचिनने, त्यांनी विचारलंय की 12 वर्षातील एकूण गुंतवणूक, सचिनची 12 वर्षातील एकूण गुंतवणूक जी असणार आहे ती आहे 1,92,000 रुपये असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सराव संच 3.4 मधील पहिले 3 उदाहरणं या ठिकाणी सोडवलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील 3 उदाहरणं कव्हर करणार आहोत. चला मग, व्हिडिओ समजला असेल, गणिते समजले असतील तर मला आशा आहे की तुम्ही व्हिडिओला लाईक जरूर कराल, शेअर जरूर करणार आपल्या मित्रमैत्रिणींना आणि चॅनलला सबस्क्राईब तर केलं असेलच. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.